विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Maharashtra आणि Madhya Pradesh च्या अधिकाऱ्यांची आंतरराज्य बैठक सीमेवरच्या पेंच अभयारण्यामध्ये पार पडली. Madhya Pradesh मधला छिंदवाडा, सिवनी आणि पंढुर्णा या जिल्ह्यातल्या वरिष्ठ अधिकारी या बैठकीसाठी सहभागी झाले. तर nagpur विभागातल्या पोलीस महानिरीक्षक, nagpurचे पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांच्यासह महसूल प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी Maharashtra कडून या बैठकीमध्ये सहभाग घेतला. निवडणुकीच्या काळामध्ये दोन्ही राज्यातील सीमेवरच्या सर्व गावांमध्ये विशेष पाळत ठेवण्याचा निर्णय या बैठकीमध्ये झालाय आणि निवडणूक काळामध्ये रोख रक्कम, हत्यारं यांची सीमा भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ने-आण केली जाते, त्यावर नजर ठेवण्यासाठी दोन्ही राज्यातील अधिकाऱ्यांनी बैठकीमध्ये विशेष नियोजन केलं. गोवंश आणि वाळू तस्करीवर सुद्धा नजर ठेवण्यासाठी दोन्ही राज्यातल्या अधिकाऱ्यांमध्ये चर्चा झाली.
Zee 24 Taas.